सगळ्यांचे सहकारी आमचे मित्र मंगेश साबळेजी मागच्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण करतायत आणि आमचा प्रयत्न होता की शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत, आम्ही मागच्या कॅबिनेटमध्ये पण चर्चा केली, आजही माननीय मुख्यमंत्री साहेबांशी सकाळी बोलणं झालं, त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं, काल तुम्ही ऐकलं असेल, आपल्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या सरकारच्या मागे पूर्णपणे पूर्ण ताकदीने जो काही निधी लागेल तो केंद्र शासन आपल्याला महाराष्ट्र सरकारला द्यायला तयार आहे. आणि त्याच्यामुळे आज मी आपल्याला सांगू इच्छितो, माननीय मुख्यमंत्र्यांनी मला स्वतः जाऊन आज मंगेशजींची भेट घेऊन त्यांना विनंती करायचं सांगितलंय की त्यांनी उपोषण मागे घ्यावं. सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आहे. ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या नक्कीच पूर्णपणे एकदा एक आपल्यापैकी काही लोक आपण आलात मुंबईला, मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करू आणि त्या चर्चेमधून ह्या सगळ्या विषयाला आपण मार्ग काढू. एवढं मी तुम्हाला एक मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतो की आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या चर्चा करून आपण नक्कीच सोडूया. या ठिकाणी एवढं सांगतो, केंद्र शासनही आपल्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आणि राज्याचं मंत्रिमंडळही शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे पंचनामे सरसकट करून मागवलेले. ऑलरेडी ह्या सगळ्याचा अहवाल सरकारच्या दरबारी आहे, मोस्ट प्रॉब्ली उद्याच्या बैठकीत त्याचा निर्णय निघेल. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण मंगेशजी साबळे यांना विनंती करावी, कारण की त्यांची तब्येत खराब होणं म्हणजे आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी बरोबर नाहीये. मी मंगेशजींना विनंती करतो की मंगेशजी, आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आम्ही सगळेजण आपल्याला विनंती करायला आलो त्यांच्या बिहाफवर, आणि आपल्याला विनंती आहे की आपण उपोषण सोडावं, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्या सगळ्या मागण्या चर्चा करून नक्कीच सोडू. आमचे मित्र इकडे बसलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगतील. मी जो शब्द देतो तो पाळत असतो, नेहमी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो. एवढीच आपल्याला विनंती करतो साहेब.
थोडंसं मानून घ्या. हां, म्हणजे शब्द कमी करून सोडून द्या.
सोडायचं का उपोषण? शेतकरी बांधवांनो, चला पुन्हा लढू, पुन्हा लढू, पुरं ताकदीनं.
अरे काहीतरी मागवा. मागवलं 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 साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. शेतकऱ्यांच्या आंदोलनात.
पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून सर्वजण इथे आलेले होते.
खूप खूप आभारी आहोत.
म्हणून जसं मनोज भाऊ जरांगेंचं आंदोलन सरकारने हलक्यात घेतलं होतं, तसं हे आंदोलन हलक्यात घ्यायला कोणी पाहू नये म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत. आणि आज मनोज भाऊची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या साबळे भाऊची पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज साबळे साहेबांना आम्ही विनंती केली, काकडे पाटलांनी, विजय काकडे पाटलांनी, सगळ्यांनी, आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या आग्रस्त हे सोडणार आहेत, त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करू.
बसा तुम्ही इकडे.
ते ते हे का
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा,
हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान.
हे हे तिकडे द्या ना कमलेजी, घ्या.
एक मिनिट.
मंगेश, दोन मिनिटं माईक बंद करा.
एकच मिनिट, एकच मिनिट.
एकच मिनिट.
मी मंगेशजींचा अतिशय मान्य मुख्यमंत्र्यांच्या वतीने, मान्य पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने, सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचा शब्द पाळला आणि सर्व शेतकरी बांधवांना पण शब्द देतो की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून त्या सोडवायचा प्रयत्न करू.
साहेब, फक्त आमचा, आम्ही भोळे भाबडे शेतकरी, आमचा विश्वासघात होतो नका, फक्त एकच विनंती.
शंभर टक्के काळजी करू नका. काल तुम्ही अमित शहा साहेबांचं पण ऐकलं असेल.
आता सन्माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब यांनी सर्व आपल्या उपोषणाच्या मागण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन संघर्ष योद्धा मंगेश साबळे यांनी उपोषण सगळ्यांच्या वतीने मागे घेतलेलं आहे.
साहेबांच्या याला आव्हान करून मागे घेतो असं म्हणून. हा, एक मिनिट द्या भाऊ. एक मिनिट एक
आपण सन्माननीय मंत्री महोदयांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या आलेल्या मेसेजनुसार सध्या तरी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. तर वेळ पडला तर आपण शेतकऱ्यासाठी लढायला पुन्हा रस्त्यावर येऊ. सध्या आपण आपलं उपोषण सन्माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते थांबवत आहोत, सावे साहेबांच्या हस्ते.
सावे साहेब, हा.
अशा वेळी सर्व शेतकरी बांधवांचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you, धन्यवाद.